सत्यमेव जयते. मी काहीही मांडणी करण्याच्या आधी मला राहत इंदोरीजींचा एक अत्यंत मार्मिक शेर आपल्या सगळ्यांच्या सोबत शेअर करावासा वाटतोय, कारण मी जी काही मांडणी करणार आहे ती मांडणी अतिशय मार्मिक शब्दामध्ये त्याचा आशय हा राहत इंदोरीजींनी आपल्या या ओळींमध्ये लिहिला आहे. ते असं म्हणतात, अगर खिलाफ है होने दो, जान थोड़ी है. अगर खिलाफ है होने दो, जान थोड़ी है, ये सब धुआं है आसमान थोड़ी है. लगेगी आग तो आएंगे घर कई जद में, लगेगी आग तो आएंगे घर कई जद में, यहाँ पर सिर्फ अपना मकान थोड़ी है. मैं जानता हूँ कि दुश्मन भी कम नहीं है, मैं जानता हूँ कि दुश्मन भी कम नहीं है, लेकिन हमारी तरह हथेली पे जान थोड़ी है. हमारे मुंह से जो निकले वही सदाकत है, हमारे मुंह से जो निकले वही सदाकत है, हमारे मुंह में तुम्हारी जबान थोड़ी है. जो आज साहिबे मनसब है कल नहीं होंगे, जो आज साहिबे मनसब है कल नहीं होंगे, किराएदार है जाती मकान थोड़ी है. सभी का खून शामिल है इस मिट्टी में, सभी का खून शामिल है इस मिट्टी में, किसी के बाप का हिंदुस्तान थोड़ी है. मंडळी, हा शेर मला आज आठवायचं कारण आजचं लोकसभेतलं सन्माननीय नेते Rahul Gandhi जी यांचं भाषण. आज राहुलजींनी जे म्हणणं लोकसभेत मांडलेलं आहे, मला असं वाटतं की ते महाराष्ट्रातल्या प्रत्येक घरातल्या माणसाच्या मनातला विचार आहे. लोकसभेचा निकाल लागला, या निकालानंतर ज्या पद्धतीने महाविकास आघाडीला यश मिळालं होतं ते यश बघता इथल्या प्रत्येक सुधारणावादी विचार बाळगणारा माणूस किंवा जो कुणी इथल्या भाजपच्या कट्टर सांप्रदायिकवादाला कंटाळलेला आहे, जात आणि धर्मापेक्षा सुद्धा विकासाचा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे, याच्यावर ज्या कुणाची श्रद्धा आहे त्या प्रत्येकाच्या आशा पल्लवित झाल्या होत्या आणि त्या प्रत्येकाला असं वाटत होतं की नाही, आता लोकसभेला बदल झालाय तर विधानसभेला सुद्धा बदल होणारच आहे. विधानसभेला बदल होऊ शकेल आणि विधानसभेला निश्चितपणे भारतीय जनता पार्टीचा हा कट्टर सांप्रदायिक वाद हरलेला असेल अशी प्रत्येकाची धारणा होती आणि त्यानुसार कामाला सुरुवातही झाली होती.
किती वेळ होता? लोकसभा ते विधानसभा यामध्ये फार फार तर एक साडेचार पाच महिन्यांचं अंतर होतं. पण साडेचार पाच महिन्यानंतर जो विधानसभेचा निकाल लागला तो निकाल महाराष्ट्रातल्या कुणालाही पटला नाही. अहो, विरोधा विरोधात बसलेल्या लोकांचं सोडा, सत्ताधारी बाकावर बसलेल्या भाजपच्या आणि शिंदे गटांच्या लोकांना सुद्धा हा निकाल अजिबात पटलेला नाही. या निकालावर अनेकांकडून बोलून झालं. मार्कंडवाडीने तर चक्क नव्याने निवडणुका घेण्यासाठी आम्हाला बॅलेट पेपरवर निवडणुका आहेत हा चंग बांधला आणि त्याची बातमी जगभरामध्ये पोचली गेली. उत्तम जानकरांनी सांगितलं की मी राजीनामा देतो. ते म्हणाले तुम्हाला हरल्यावरच ईव्हीएम आठवतं. मग जिंकलेल्या लोकांनी सांगितलं की आम्ही राजीनामा देतो. मग जिंकलेले आमदार सुनील राऊत असतील किंवा आमदार उत्तम जानकर असतील, अशा असंख्य लोकांनी किंवा खासदार बळवंत वानखेडे असतील, असंख्य लोक म्हणाले की आम्ही जिंकलोय तरीसुद्धा आमची राजीनामा देऊन पुन्हा बॅलेटवर निवडणूक लढण्याची तयारी आहे. ईव्हीएममध्ये घोळ झालाय किंवा एकूण या निवडणुकीमध्येच फार मोठ्या प्रमाणावर माल प्रॅक्टिसिंग झालेलं आहे, ही अनेकांची धारणा होती. आणि नेमकं यावरच अत्यंत तंत्रशुद्ध पद्धतीने आजच्या लोकसभेच्या आपल्या भाषणामध्ये सन्माननीय नेते राहुलजींनी वर्मावर बोट ठेवलेला आहे. राहुलजींनी आपल्या भाषणाची मांडणी करतानाच एक मोठं आक्षेपार्ह वाक्य चर्चेला घेतलं, जे आक्षेपार्ह वाक्य राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे सरसंघ संचालक मोहन भागवत यांनी उच्चारलं. मोहन भागवत असं म्हणाले की हमें आज़ादी तब नहीं मिली, तब यानी हमें आज़ादी पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को नहीं मिली, बल्कि हमें आज़ादी जब राम मंदिर का निर्माण हुआ तब मिली. फार फार महत्त्वाचं वाक्य आहे आणि खरंच आक्षेपार्ह वाक्य आहे. आणि या वाक्यावर लोकसभेमध्ये अत्यंत बुलंद पद्धतीने कुणीतरी आक्षेप नोंदवणं गरजेचं होतं. तो आक्षेप आज नेते राहुलजी यांनी नोंदवला. कारण हमें आज़ादी पंद्रह अगस्त उन्नीस सौ सैंतालीस को नहीं मिली जब राम मंदिर का निर्माण हुआ, यानी की बावीस जानेवारी दोन हजार चोवीसची गोष्ट ते करतात, तब मिला है असं म्हणणं हे एका अर्थाने या स्वातंत्र्यासाठी ज्या लाखो करोडो लोकांनी आपल्या घरसंसारावर तुळशीपत्र ठेवलं आणि असंख्य लोक हसत हसत फासावर चढले, ज्यांनी आपल्या घरादाराचा विचार न करताही मा भारतीला स्वातंत्र्य मिळावे म्हणून प्रयत्न केला, त्या प्रत्येकाच्या बलिदानाचा, त्यागाचा हा अपमान आहे, जो अपमान राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या सरसंघ संचालक मोहन भागवत यांनी केला आहे. आणि यावरच नेमकं सुरुवातीलाच आपलं म्हणणं मांडताना Rahul Gandhi ंनी फोकस करणं हे फार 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 महत्त्वाचं आहे.
ते पुढे महाराष्ट्र निवडणुकीकडे वळाले आणि महाराष्ट्र निवडणुकीमध्ये कशा पद्धतीने माल प्रॅक्टिसिंग झाली आहे, किंबहुना निवडणुकीच्या निमित्ताने महाराष्ट्रातल्या मतदारांची फसवणूक कशी झाली यावरती ते मांडणी करताना त्यांनी एक साधा सोपा प्रश्न विचारलाय, जो सत्ताधारी बाकावर बसणाऱ्या प्रत्येक खासदाराला झोंबणारा प्रश्न आहे. त्यांनी एक साधा प्रश्न विचारलाय की अरे लोकसभेमध्ये जेवढे मतदार नव्हते, म्हणजे एकट्या हिमाचल प्रदेशमधली जेवढी मतदारांची संख्या आहे, अचानक सत्तर लाखाचं मतदान हे विधानसभेला कसं काय वाढलं ते आम्हाला सांगा. पाच लाख पाच महिन्यामध्ये सत्तर लाखाने मतदाता लोकसंख्या कशी वाढते हे गौडबंगाल आम्हाला कळलेलं नाही. कृपया आम्ही तुमच्यावर संशय घेतोय असं समजू नका, आम्हाला कसं वाढलं हे एकदा समजावून सांगा. आणि ते सत्तर लाख लोक जे लोकसभेला नव्हते आणि अचानक विधानसभेला वाढलेले आहेत, आम्हाला त्याचा डाटा द्या. म्हटलं तर वरवर प्रश्न सोपा आहे, पण म्हटलं तर या एका प्रश्नावरच भारतीय जनता पार्टीने काय इमानदारीने किंवा काय बैमानीने इथल्या निवडणुका लढल्या आहेत यावरचं अत्यंत मार्मिक भाष्य किंबहुना भाजपच्या वर्मावर बोट ठेवलंय. जेव्हा हे सगळं नेते राहुलजी सांगत होते त्यावेळेला स्वाभाविकच सभागृहामध्ये गदारोळ उडणं स्वाभाविक आहे आणि सत्ताधाऱ्यांना तर असं सत्य ऐकूनच घ्यायचं नसतं, कारण आपण म्हणतोच तसंही खरं बोललं की सख्या आईला राग येतो. भारतीय जनता पार्टीला तर ते सहनच होत नव्हतं. पुढे त्यांनी जे सांगितलं ते म्हणतायत की अरे हे सत्तर लाख मतदान वाढताना शिर्डीतल्या एका बिल्डिंगमधला एक उदाहरण दिले त्यांनी. महाराष्ट्रातल्या शिर्डीच्या एका बिल्डिंगमध्ये लोकसभेला जी संख्या होती मतदातांची त्याच्यापेक्षा सात हजाराने मतदान कसं वाढलं आम्हाला सांगा. किती विशेष आहे, किती आश्चर्यकारक आहे की लोकसभेला जेवढं मतदान नव्हतं एका बिल्डिंगचा फक्त त्यांनी सॅम्पल सांगितलंय आणि विधानसभेला त्या बिल्डिंगमध्ये अचानक सात हजाराची संख्या वाढते, ती वाढली कशी आणि त्या वाढलेल्या लोकांची यादी आम्हाला मिळेल का? आणि भारतीय जनता पार्टी त्यावर बोलत नाहीये. फार मजेशीर आहे. बरं, त्यातही पुन्हा पुढचा मुद्दा त्यांनी सांगितला, अत्यंत शास्त्रशुद्ध पद्धतीने त्यांनी ते मांडले. म्हणजे ईव्हीएम मध्ये तर घोळ झालाय का तर झाला, ईव्हीएमला टेंडरिंग केलंय का तर केलंय, हे आपलं ठाम म्हणणं आहे. पण त्यासोबतच त्यांनी जी त्याला जोडून एक पुष्टी जोडली आणि एक महत्त्वाचं जे त्याला अजून एक संदर्भ जोडलाय, किंबहुना निवडणुका फक्त ईव्हीएमच नाही तर कशा पद्धतीने मतदार याद्यांमधला फुगवटा करून केलेल्या जिंकलेल्या आहेत यावरती लक्ष वेधताना ते असं सांगताहेत, किंबहुना ते असा प्रश्न विचारत आहेत की ज्या मतदार याद्यांमध्ये जी ही संख्या वाढलेली आहे, म्हणजे जी लोकसभेत नव्हती आणि विधानसभेत वाढली, ती नेमकी त्याच मतदारसंघात कशी वाढली ज्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा उमेदवार जिंकला. म्हणजे जिथे जिथे काँग्रेसचा किंवा शिवसेना युबीटीचा किंवा राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेब यांचा उमेदवार जिथे उभा होता तिथे संख्या वाढलेली नाहीये. संख्या कुठे वाढली आहे? जिथं भाजपचा उमेदवार जिंकला. आणि हे नेमकं कसं काय घडलं? आम्ही अज्ञानी आहोत, आम्ही पामर आहोत. आपण भारतीय जनता पार्टीचे लोक अत्यंत ज्ञानी आहेत, त्यांचे लावारीस पेट्रोलर्स अत्यंत ज्ञानी आहेत. अशा लोकांनी समजावून सांगावं की हे नेमकं असं कसं काय झालेलं आहे. अगदी पुढचा प्रश्न विचारत आहेत राहुलजी आणि ते म्हणतायत की आत्तापर्यंत निवडणूक आयोगाला, मुख्य निवडणूक आयोगाचे निवडणूक आयुक्त ज्यावेळेला निवडले जायचे त्यावेळेला जी समिती असायची त्या समितीमध्ये पंतप्रधान, विरोधी पक्षनेता आणि सर्वोच्च न्यायालयाचे न्यायमूर्ती यांनी मिळून ती समिती बनत होती. नेमकं असं काय कारण आहे ते कारण भारतीय जनता पार्टीकडून कळायला हवं की या समितीमधले सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींना तुम्ही का हटवलं? सर्वोच्च न्यायालयाच्या न्यायमूर्तींना हटवण्याचं नेमकं कारण काय आहे? का तुम्हाला आत्ता अनेक वर्षांपासून जी रचना चालत आली होती की निवडणूक आयोगाचा आयुक्त कुणाला निवडला जावा तर तो आयुक्त त्यांच्याकडून निवडला जावा आणि तुम्ही तो नेमकं न्यायमूर्तींनाच हटवलं. मग मी आणि तुम्ही तर म्हणजे देशाचे पंतप्रधान मोदीजी आणि विरोधी पक्ष नेते म्हणून असणारे राहुलजी, आपण तर parliament मध्ये भेटतोच ना, त्याच्यासाठी वेगळी बैठक घेण्याची काय गरज आहे? फार महत्त्वाचा प्रश्न आहे. हा सगळा तुमच्या षडयंत्राचा भाग आहे. किंबहुना तुम्ही ठरवून लोकसभेमध्ये तुम्हाला जेव्हा काही एक झटका बसला त्यावेळेलाच तुम्ही हे ठरवून घेतलं होतं की विधानसभेला काय करायचं. किंबहुना म्हणूनच तुम्ही विधानसभांच्या निवडणुका घेत असताना महाराष्ट्राच्या विधानसभांच्या निवडणुकांची तारीख पुढे ढकलली, यावरही बोलायला राहुलजी विसरले नाहीत. ते पुढे की आम्हाला हा सगळा डेटा तर हवाच आहे, पण हा डेटा आम्हाला हवा आहे म्हणताना इकडे एक अजून घडामोड घडली आहे की आज मुंबई उच्च न्यायालयाने निवडणूक आयोगाला नोटीस बजावली आणि मुंबई उच्च न्यायालयाने प्रश्न विचारलाय की संध्याकाळी सहा नंतर जे अचानक सत्तर लाखाचं मतदान वाढलेलं आहे त्या सत्तर लाख मतदानाचा डेटा आणि त्याची माहिती तुम्ही आम्हाला द्यायला हवी. हे फार विशेष आहे की आजच्याच दिवशी राहुलजी सभागृहामध्ये लोकसभेमध्ये हे सगळे महत्त्वाचे मुद्दे मांडतात आणि नेमकं त्याच वेळेला त्याच वेळेला इकडे मुंबई उच्च न्यायालय निवडणूक आयोगाला नोटीस पाठवतं. मंडळी, काही लक्षात येतंय का?
मी म्हणून जे म्हटलं ना की मी ज्या आधीच्या ज्या ओळी राहत इंदोरीजींच्या ज्या वापरल्या आणि जे मी म्हटलं ना की लगेगी आग तो आएंगे घर कई जद में, यहाँ पर सिर्फ हमारा मकान थोडी है, की हे फक्त कुणा एकासाठी नाही तर हे येणाऱ्या असंख्य पिढ्यांच्यासाठी आहे, या देशाच्या संविधानाच्या संरक्षणासाठी आहे, या देशाची संसदीय लोकशाही वाचवण्यासाठी हे प्रश्न विचारणं गरजेचं आहे की महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीत घोळ कसा झाला आणि तो घोळ घालणारे नेमके कोण आहेत, आणि हा प्रश्न विचारण्याचा अधिकार तुम्हाला मला प्रत्येकाला आहे, कारण आपण प्रामाणिकपणे टॅक्स भरणारे लोक आहोत. आपण पाणीपट्टी, घरपट्टी, light bill, road tax, toll tax, सगळ्या प्रकारचे टॅक्स इमान इतबारे भरणारे लोक आहोत आणि आपल्या पूर्वजांनी या देशाच्या स्वातंत्र्यासाठी लढाया लढलेल्या आहेत. आणि म्हणूनच राहत इंदोरीजींची जी महत्त्वाची ओळ आहे की सभी का खून शामिल है इस मिट्टी में, हिंदुस्तान सिर्फ किसी के बाप का थोडी है. त्यामुळे जर कुणी आपल्या बापाची जागीर म्हणून जर या सगळ्या देशाच्या संविधानाला आणि लोकशाहीला आपल्या मनमर्जीने वाकवणार असेल तर त्यांना प्रश्न विचारायला हवे. ते प्रश्न अत्यंत दमदार पद्धतीने आज राहुलजींनी विचारले. या प्रश्नांवर आपण सुद्धा विचार करायला हवा. तुम्हाला काय वाटते, राहुलजींनी जे आजचं म्हणणं मांडलं त्यांच्याशी तुम्ही सहमत आहात का? आणि हो, महाराष्ट्रातल्या निवडणुकीचा निकाल खरंच तुम्हाला मान्य आहे का? नक्की सांगा.